हद्दपार असूनही फिरत होता शहरात, एलसीबीचा धडाकेबाज सापळा, योगेश पोटे जेरबंद. हद्दपार असलेला सराईत गुन्हेगार जेरबंद, अहिल्यानगर पोलिसांची धडक कारवाई. जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेला सराईत गुन्हेगार अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार एलसीबी स्थानिक गुन्हे शाखेने आज मोठी कामगिरी केली आहे. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं, ज्यामध्ये पोलीस गणेश लोंढे, बाळासाहेब नागरगोजे, रणजित जाधव, रमीज राजा आतार, भगवान थोरात, आकाश काळे, प्रशांत राठोड यांनी सहभाग घेतला. दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी अहिल्यानगर शहरातील वाणीनगर कमानीजवळ फिरत असलेला इसम योगेश नागनाथ पोटे यास ताब्यात घेण्यात आले. या इसमास तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सहा महिन्यांसाठी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले होते. मात्र तो आदेश झुगारून शहरात वावरत होता. पोलीस नाईक आकाश काळे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर सातशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय दंडविधान कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.